आत्ता आपल्यासोबत आहेत, तसं बघायला गेलं तर स्टार प्रचारक म्हणून त्यांचं नामोल्लेख केला जातो, परंतु माझ्या दृष्टीने एक पत्नी, एक अत्यंत कर्तव्यदक्ष अशी पत्नी, एक आई आणि एक कुटुंबवत्सल अशी महिला, अशा एका व्यक्तिमत्वाची आपण आज गप्पा मारणार आहोत आणि त्या आहेत नीलमताई राणे. नीलमताई राणे अक्षरशः सावलीसारख्या राणेसाहेबांच्या बरोबर रावणे राणेसाहेबांच्या पाठीशी सक्षमपणे उभ्या असतात. या एकूणच इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती त्यांची दिनचर्या कशी आहे, कसं काय ते सांभाळतायत, या संदर्भातच आपण चर्चा करणार आहोत. नीलमताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणामध्ये नारायण राणे साहेब उतरलेले आहेत. यापूर्वीचा विधानसभेचा अनुभव वेगळा होता, परंतु आता एक मोठा मतदारसंघ, मोठा आवाका आणि तितकंच तप्त असं वातावरण, या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्ही आधी कशा पद्धतीने राणे साहेबांची काळजी घेताय?
नक्कीच यावेळेस थोडंसं ही जी लोकसभा निवडणूक आहे जी आली आहे ती उन्हाळ्यातच येते नेहमी. पाच वर्ष ह जी येते ती उन्हाळ्यातच येते, पण ह्या वेळेस वेळेस थोडा उन्हाळा जास्त आहे असं वाटतं. काळजी म्हणायला घ्याल तर सकाळीच आम्ही जेव्हा बाहेर पडतो तेव्हा मी साडेदहा अकराला तेव्हा जे जेव्हा बाहेर पडतात ते तेव्हा मी त्यांना जेवूनच पाठवते. कारण आता ह्या धगधगीच्या ह्याच्यामध्ये प्रचारसभांमुळे जेवायला वेळेवर होत नाही, म्हणजे टाईमा वेळेवर जेवण त्यांना करता येत नाही, जेवत नाही ते. बरोबर असल्यामुळे एक फायदा होतो की मी डबा ब नाही झालं तर डबा बरोबरच घेऊन निघते आणि जिथं मग गाडीत वेळ मिळाला तरी त्या वेळेला खायला देते. आणि त्यांना थोडंसं डायबिटीसचा प्रॉब्लेम असल्यामुळे वेळेवर जेवण दिलं, झोप तर वेळेवर आता होत नाही, पण वेळेवर जेवण जरी दिलं तरी त्यांना ते त्यांच्या प्रकृतीला चांगलं, म्हणून मी अगदी जेवणापासून अगदी सकाळी जेवूनच पाठवते. नाहीच झालं तर मग डबा घेऊन जाते, जिथे जिथे जाते तिथे गाडीत जरी वेळ मिळाला तरी मी ते त्यांना जेवायला देतो आम्ही. आणि थोडंसं आता पाणी जास्त प्यायला पाहिजे, उन्हाळा आहे त्याच्यामुळे ती एक काळजी असते. मग थोड्या थोड्या वेळाने पाणी पिता का, हे सगळं थोड्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते मला जमतील तशा मी करते. आधी सुरुवातीला तर एक तर आम्ही पंधरा सोळापासून जो प्रचार चालू केला तेव्हा सुरुवातीला मी त्यांच्याबरोबर नव्हते. मी एक पं पंधरा ते पंधरा नाही बारा तेरा दिवस मी अगदी चिपळूणपासून करत आले प्रचार, एकटीच, म्हणजे महिलांबरोबर त्या महिलांमध्ये राहून केला. आणि आता आता ह्या शेवटी आठ दिवसमध्ये मी जरा बरोबर राहते, कारण आता माझ्या तिथून चिपळूणपासून आल्यानंतर इथे ह्या सिंधुदुर्गामध्ये आल्यावर मला तेवढा प्रचार करायला का लागला नाही, कारण माझ्या महिला इथे चांगल्या आमच्या बाजूने आहेत असं मला वाटतं. आणि प्रत्येक वेळी प्रचाराच्या वेळी मी त्यांच्यावर असते, त्यामुळे त्याही मला ओळखतात, त्यामुळे इथे एवढा प्रचार त्यांच्याबरोबर जेवढा होईल तेवढा मी आत्तापर्यंत करते आहे. आणि काळजी म्हणायला गेलं तर वेळेवर जेवण पाहिजे, झोप कमी होते, पण आता ठीक आहे, झाले, आजचाच तर शेवटचाच दिवस आहे.
चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे.
अ, नक्कीच वातावरण चांगलं आहे, पण हे सगळं करताना म्हणजे ज जसं आता तुम्ही म्हणालात की डायबिटीस आहे, शुगरचा त्रास आहे, उष्णता आहे, मग असे कसे कधी प्रसंग आले का? कारण मी बघितलंय राणे साहेबांचा झंझावात अगदी पार चिपळूणपासून अ, दोडामार्गपर्यंत सुरू आहे. म्हणजे आत्ता आत्ता आम्ही बघत असतो की त्यांना ते कुठेतरी चिपळूणमध्ये सभा घेत असतात आणि लगेच दुपारी सावंतवाडीला येऊन सभा घेत असतात. हा जो काही आहे म्हणजे त्या फ्लोमध्ये माणूस काम करत असतो किंवा त्या फ्लोमध्ये एक धडाडी असते, उमेद असते, परंतु नंतर जेव्हा ते रात्री घरी येतात त्यावेळेस एकदम थकल्यासारखं किंवा हा जो आहे मग आणि एकूणच एक
थकल्यासारखं होणार, कारण आज वयाचे बहात्तर पूर्ण झाली आहे आत्ता परवा दहा एप्रिलला, त्यामुळे वयाच्या मानाने थकणं होणारच. पण आता ह्या उन्हामुळे जास्त थकणं होत आहे, नाही तर तसं त्यांना ते डायबिटीज त्यांचं कंट्रोल असतं, ते स्वतःच कंट्रोलमध्ये ठेवतात. उगाच ते इकडं तिकडं तर काही खात नाहीत, त्यामुळे ते कंट्रोल दोन जेव जेव म्हणजे दीक्षित डाएट थोडं फॉलो करतात. दोन वेळच जेवण जेवतात, सकाळी साडे अकराला आणि संध्याकाळी साडेसात, सात साडेसात. मग आता थोडासा निवडणुकीमुळे उशीर होतो, पण दोन वेळेचं जेवण आणि दुपारी तीन साडेतीन चारला कधी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एखादं फ्रूट, नाहीतर मी घरी बनवते लाडू त्यांच्यासाठी, मेथीचे म्हणा किंवा वेगवेगळे लाडू बनवते वि विदाऊट शुगरचे, ते थोडं असं थोडासा हलका हा आहार घेऊन ते. पण आता खूप खूप म्हणजे मला असं वाटतं इतक्या वर्षा पस्तीस वर्षाच्या काळामध्ये हे पहिलंच ऊन एवढं पाहिलं की दुपारी आपल्याच तोंडून आवाज येत नाही. जर आपण आम्ही जेव्हा जातो गावागावामध्ये, एक तर गावात गेलात तर आता ह्या साईडला तरी विजेचा प्रॉब्लेम नाही आहे, पण त्या रत्नागिरी आणि साईडला आतमध्ये गावात गेल्यावर वीजसुद्धा नसते, त्यामुळे फॅन नसतो, हवा नसते, सगळं असं. त्यामुळे थोडंसं मग थांबायचं. मग मी त्यांना सांगते आपण थांबूया थोडा, एक तास बसून राहतो लोकांमध्ये, त्यांच्याशी असंच गप्पा मारतो आणि मग नंतर चालू करतो. असं थोडा थोडासा वेळ देऊन प्रचार चालू आहे.
एकूणच हे म्हणजे प्रचार आहे किंवा कुठलीही कामं झाली, आपण ज्यावेळेस थकून भागून घरी जातो तेव्हा या वयामध्ये आपला नातवंड असतात समोर, ती थोडीशी त्यांच्यावर थोडंसं खेळ खेळलं बागडलं की पुन्हा रिफ्रेश व्हायला होते. परंतु आता गेल्या महिन्याभरामध्ये ते काही सहज शक्य झालेलं नाही आहे.
नाही,
मग पुन्हा रिफ्रेश होण्यासाठी किंवा ह्या सगळ्या ताणतणावातून बाहेर पडण्यासाठी काय करता तुम्ही?
काही नाही, नातवाला फेस टाईमवर दोघनी नातवांना, मोठा नातू माझा तेरावा बारा पूर्ण झाली, तेरावं चालू आहे, आणि दुसरा आहे तो आठ वर्षाचा आहे. मग त्यांना फेस टाईमवर असं समोरासमोर बोलणं करून देते, मग ते अजून जास्त फ्रेश होतात. ती दोन्ही नातवंडावर त्यांच्यावर खूप जीव आहे, त्याच्यामुळे ते ती आपल्या शाळेत काय झालं हे सगळं सांगत असतात. ह्या सगळ्या गोष्टी ऐकून ते रिलॅक्स होतात. असं म्हणजे आतापर्यंत ह्या महिन्याभरात जायला नाही मिळालं आणि त्यांची शाळा असल्यामुळे त्यांना यायला नाही मिळालं. त्यांचं सी बी सी बोर्ड असल्यामुळे ते त्यांच्या आत्ता शाळा परीक्षा वगैरे चालू आहे, त्यामुळे ते दोघंही येऊ शकले नाहीत आणि सुनाही येऊ शकल्या नाहीत. पण आता उद्या ह्याला येतील मतदानाला वगैरे.
पण असं व्हिडिओ कॉल कर किंवा मग कसं गाणी पिक्चरची लावून दे, ती ऐकत बस, असं काहीतरी करतो.
बरोबर. अ, नेहमी राणेसाहेबांच्या सुद्धा अ, तोंडी असते आणि आपल्याही तोंडी असते की नेहमी तुमचं कुटुंब जेव्हा एकत्र असते त्यावेळेस तुम्ही संध्याकाळचं जेवण एकत्र घेता आणि त्या टेबलवरती तुमच्या दिवसभराच्या चर्चा होतात. हे सुद्धा कुठेतरी खंडित झालं आहे ह्या सगळ्या प्रचाराच्या धबडग्यामध्ये.
झालंय, खूपसं झालंय. कारण गेल्या सहा वर्षामध्ये पण झालं. कारण आम्ही राज्यसभा खासदार असल्यामुळे आणि नंतर अडीच वर्ष मंत्री राहिल्यामुळे जास्त दिल्लीत राहावं लागलं. त्यामुळे हा सगळा जो आतापर्यंतचा पायंडा जो घातला होता तो बऱ्याच प्रमाणात मोडला. पण जेव्हा यायचो, शनिवार रविवार जरी आलो तरी शनिवारी आलो आणि रविवारी निघून जायचो. मग ते दु रविवारचं दुपारचं जेवण मग एकत्र, म्हणजे जिथे वेळ मिळेल तसं आम्ही घेतलंय, असं एकत्र बसलोय आणि जेवलोय. ते पहिल्यापासूनच सुरू आहे. त्या त्यामुळे मुलांना पण ती सवय झाली आहे आणि आम्हाला पण वाटतं असं एकत्र बसून एकदा क भेट तर व्हायला पाहिजे. शेवटी आपण कुटुंबात एकत्र राहतो, मुलं नातवंड असतात, त्यांना पण शनिवार रविवार सुट्टी असते, त्यामुळे शनिवार रविवारच होतं. पण आता ह्या गेल्या महिन्याभरात मात्र नाही झालं, का तर प्रचारच होता सगळा चालू. आणि आम्ही जवळजवळ दोन एप्रिलपासून इथे आलोय, म्हणजे आता उद्याच्या दोन एप्रिलनी यांनी मेनी महिना झाला. त्या महिन्याभरात मात्र भेट नाही झाली, फक्त याच्यावर फेस टाईमवर बोलतो दोघांशी.
अ, हे सगळं करत असताना म्हणजे ज्यावेळेस आता हा सगळा तुमचा रुटीन झालेला आहे गेल्या महिन्याभरामध्ये, हे सगळं करत असताना आम्ही नेहमी म्हणजे सातत्याने बघत असतो की त्यांचं तुमच्याप्रती आणि तुमचं त्यांच्याप्रती आत्यंतिक एक वेगळी अटॅचमेंट आहे, एक जिव्हाळा आहे, एक प्रेम आहे. म्हणजे अगदी परवा परवापर्यंत ज्यावेळेस व्हॅनिटी व्हॅनचं उद्घाटन तुम्ही केलं त्यावेळेस पायऱ्या चढताना सुद्धा राणेसाहेब वर गेले आणि त्यांनी वरून सांगितले, अगं अगं उषा तुला हात देऊ का?
हम्म.
म्हणजे अ, अ, फार काळजी घेणं किंवा एक वेगळी जी एक अटॅचमेंट असते ती त्यांच्या ह्याच्यातून दिसून येते. या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आत्यंतिक राणेसाहेब थकलेले असतात तरीही पुढे काहीतरी एक असाइनमेंट असते शिल्लक राहिलेली आणि तुम्हाला समजत असते की नाही आता सरांनी विश्रांती थोडीशी घ्यायला पाहिजे, आणि तरीही ते जर पुढे जात असतील तर तुम्ही त्यांना दटावता का?
नाही, थोडे दटावते, पण ते ऐकत नाहीत कधी कधी. ते सांगतात नाही उषा, लोकं थांबली असतील, जायला पाहिजे. मग मी त्यांना सांगते आपण गाडी बाजूला लावूया, एक दहा मिनटं तुम्ही शांत डोकं ठेवून थांबा, अ, ब- पडा, दहा मिनिटांनी होणार फ्रेश बघा. पण मग तसं ऐकतात ते, तसं त्यांचा स्वभाव आहे. आता पहिल्या तेवढं त्या काम जोश म्हणजे कामामध्ये वेळ नसायचा, ह्या सगळ्यामध्ये गोष्टी व्हायच्या नाहीत. पण आता ह्या मी मगाचपासून तुम्हाला ते सांगते, उन्हामुळे ना श शक्यच होत नाही. आता तुम्ही रात्री सांगा त्यांना, ते करतील, बारा एक वाजेपर्यंत करतील मीटिंग, पण दुपारच्या आजकाल होत नाही. मला सुद्धा त्रास झाला होता मध्ये, पण मग मी त्यांना सांगते दहा मिनटं थांबा, थोडासा उशीर होईल लोकांमध्ये जायला, थंड डोक्याने थोडंसं डोकं सीटवर ठेवा, पडून राहा, होईल. आणि काळजी म्हणायला गेलं तर त्या त्यांना सगळ्यांचीच आहे, माझी जशी नाही, माझी जरा जास्त मे बी असेल, मी बरोबर असते म्हणून असेल, पण मुलांबद्दल म्हणा, नातवांबद्दल म्हणा, सगळ्यांबद्दल काळजी करणारा माणूस आहे. कळलं ना? तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जास्त आमच्यापेक्षा.
<laughs> नक्कीच.
<laughs>
उद्या म्हणजे आज प्रचार संपेल, परवा मतदान होईल. मतदानानंतर मतमोजणीमध्ये एक बऱ्यापैकी मोठा कालावधी आहे. काय करायचा प्लॅन आहे त्या सुट्टीच्या दिवसांमध्ये? फक्त मत मतमोजणीची वाट बघत बसणार की कुठे सुट्टीला जायचा प्लॅन आहे, कुठे आउटडोअरला जायचा प्लॅन?
नाही, अजून तरी काय आहे की अजून तरी काय ठरवलं नाही, पण थोडं चार पाच दिवस तरी कुठे जाऊन त्यांना झोप काढायला सांगणार. थोडंसं झोपेचा हल्ली तो टाईम वेगवेगळा झाला आहे, रात्री उशीर होतो, परत सकाळी लवकर उठणं होतं, त्यामुळे त्यांना सांगणार एक चार एक दिवस कुठेतरी शांत जाऊन बसूया असं ठरवलं.
आवडतं डेस्टिनेशन तरी?
आवडतं असं काही नाही, बँगलोरला जातो कधी, बँगलोर असं एक आहे, गोवा आहे, पण आता ते गोव्यामध्ये पण मग ते कार्यकर्ते आणि सगळे येतात, त्यामुळे तिकडे आराम असा होत नाही. म्हणजे पुणे आहे, पुण्याला घर आहे माझं, त्यामुळे तिथे त्यांना चांगलं वाटतं. म्हणजे ते म्हणतात की जाऊया तिकडे चार पाच दिवस राहू असं. मग आता दोन तीन दिवसापूर्वीच म्हणाले जाऊया आणि तिकडे चार दिवस राहू, म्हणलं ठीक आहे. त्यामुळे चार पाच दिवस ठरवलं, पण एकदम म्हणाल पंधरा पंधरा दिवस तर ते नातवांशिवाय राहणार नाहीत. आता गेल्यावर आधी म्हणतील चल नातवांबरोबर कुठेतरी जाऊया, जेवायला जाऊ, काहीतरी करू असं म्हणते. त्यामुळे ते नातवांना सोडून राहणार नाहीत चार पाच दिवसाच्या वर. आणि त्यांच्या काय झालं, त्यांना घेऊन जातील तर त्यांची परीक्षा चालू आहे, त्यामुळे तेही येऊ शकणार नाहीत बरोबर. पण पुण्याला जाऊन येऊ, चार पाच दिवस असं आराम करतील आणि येतील. आता आत्तापर्यंत तरी तसा हे आहे, त्याच्यानंतर बघू आता घरी गेल्यावर असं.
म्हणजे एकूणच हे सगळा हा पिरियड संपला, कालावधी संपला म्हणजे इलेक्शनच्या याचा, त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्याच माहोलमध्ये, त्याच ॲटमॉस्फिअर म्हणजे आपल्या घरगुती याच्यामध्ये पुन्हा एकदा तुम्ही रिलॅक्स होण्यासाठी थांबणार आहात आणि तो एक वेगळा म्हणजे ते एक शांती हे घेऊन पुन्हा एकदा नव्या इनिंगला सुरुवात करण्यासाठी सज्ज होणार आहात अशा पद्धतीने.
हो. नव्या इनिंगला सुरू. होय होय होय, नव्या इनिंगला सुरू. आणि प्रथमच लोकसभा निवडत निवडून म्हणजे निवडणूक असल्यामुळे आतापर्यंत विधानसभा नाही, कॉर्पोरेशन पाहिले, विधानसभा पाहिले, विधान परिषद झाली, तुमचं राज्यसभा झाली, आता लोकसभा. त्यामुळे ही सगळी जी सभागृह आहेत ती राणीसाहेबांनी पाहून झाली. त्यामुळे आताच जे म्हणतो ना शेवटी पहा, हे लोकसभा जे बघितलं नव्हतं, बसले नव्हते, तसे जात होते मंत्री असल्यामुळे प्रश्नांची उत्तरं द्यायला लागायची, पण आता निवडून गेल्यामुळे तिथे बसायला मिळेल.
या सगळ्या आता तुम्ही म्हणालात म्हणजे कॉर्पोरेशन झालं ते लोकसभेपर्यंतचं सगळं हे करायला, परंतु गृहसभेमध्ये ते एक सक्सेसफुल असे पर्सन राहिलेले आहेत, सक्सेसफुल असं व्यक्तिमत्व राहिलेलं आहे, याचं गमक काय?
गमत असं काही नाही. मी एक तर तुम्हाला सांगू का, कुठली आपण म्हणतो ना, जिथं संसार आला, मुलं आली, सुना, जेव्हा जॉईंट घर असतं तेव्हा सगळ्यांची मतं जात. आता ते आतापर्यंत त्यांनी असंच केलं, कुठलाही निर्णय घेतल्या घेताना मुलांना, मला मला सगळ्यांना सम सांगूनच घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांनी वेगळं आतापर्यंत काही केलं नाही. पण गमक एवढंच आहे की जे त्यांनी ह्या गोष्टी सगळ्या कुटुंबाला बरोबर घेऊन केलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला पण ती सवय झाली की दुसरं वेगळं काय करत असेल, अरे आम्हाला कसं माहीत नाही, तुम्ही का बोलला नाही, असं म्हणण्याची कधी वेळ नाही आली. पण त्यांचा तो स्वभाव आहे, त्यांनी ते सगळ्यांना धरून, मग ते कोणी असो, त्यांचे जवळचे मित्र असो, त्यांना सांगणार, हे सगळं मी करताना मी हे करतोय हे सांगण्याची जी हे आहे ना, वृत्ती आहे ना, ती मला असं वाटतं मला ती जास्त हे होते. कारण शेवटी स्वतःच्या मानाने मनाने माणूस कुठलेही निर्णय घेईल आणि मग नंतर तो निर्णय फसला मग काय करू शकतो. पण इथे काय होतं, इथे सगळ्यांची मतं घेतल्यामुळे माणूस हे होतो की नाही तो बोलला म्हणजे याच्यात काहीतरी तथ्य आहे. प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात. त्यामुळे त्यांनी आत्तापर्यंत असं केल्यामुळे मला असं वाटतं की ते तो स्वभाव तो जो त्यांचा आहे ना की सगळं सांगून करायचं. अगदी कुठलीही घरातली वस्तू जरी आणायची तरी ते सांगणार ही वस्तू घेऊन येतो म्हणून. असं असं अचानक कधीतरी आवडली तर घेऊन येतात. पण त्यां पहिल्यापासून त्यांनी आत्ता अगदी माझं लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी अगदी विचारून केल्या. त्यामुळे मलाही ती सवय झाली आहे की काय करायचं असेल तर अहो हे करताय ना, मग असं करा, असं हे सांगण्याची सवय झाली आहे. चालेल.
नक्कीच. एकूणच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नीलमताईंनी राणेसाहेबांना अत्यंत समर्पक अशी साथ दिलेलीच आहे, परंतु एक जीवनसाथी म्हणून देखील त्यांनी आत्तापर्यंत ते त्यांच्या सगळ्या अडीअडचणीच्या आणि चांगल्या बरे वाईटामध्ये सक्षमपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. एकूणच अगदी त्यांनी जसं सांगितलं की नगरसेवक पदापासून ते लोकसभेपर्यंतचा जो काही टप्पा आहे त्याच्या त्या साक्षीदार आहेत, परंतु त्याचबरोबर होम पिचवरती म्हणजे होम ग्राउंडवरती गृहसभेमधलं जे काही सगळं बांधून ठेवण्याचे जे काय आहे ते देखील त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने हाताळलेले आणि तेच त्यांच्या ह्या यशस्वी कारकिर्दीचं एक गमक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती नीलमताईंनी आज आपल्याशी दिलखुलास अशा गप्पा मारल्या. दादांना काय आवडते, काय ना काही नाही, काय नाही आवडत इथपर्यंत त्यांनी सांगितलं. आणखीन वेगळं एक सहचारिणी म्हणून काय असू शकते?